शिवसेनेचे माजी नगरसेवक राजाभाऊ गवारी यांच्या वाढदिवसानिमित्त हिंदुस्तान माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार संघटना व सम्राट प्रतिष्ठान ठाणे यांनी ठाण्यातील टेंभीनाका येथील भवानी चौकात अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ऑपरेशन सिंदूरमध्ये शहीद झालेल्या शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यानंतर आपल्या कुटुंबियासमोर राजाभाऊ गवारी यांनी केक कापून आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी कोल्हापूर चंदगडचे आमदार शिवाजी पाटील यांच्यासह वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरिता विविध पक्षातील नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजाभाऊ गवारी यांनी आपल्या नगरसेवकांच्या कारकिर्दीमध्ये अनेक विकास कामं केली आहेत. नागरिकांचे प्रश्न, समस्या सोडवण्यामध्ये देखील ते नेहमी अग्रेसर असतात. त्यामुळे वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरिता नागरिकांनी आणि त्यांच्या हितचिंतकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती.
हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुझे हजारों birthday to you.
शिवरायांची आन घेऊन तो.
दुश्मनी ती पाठीशी नाही कसली मनी त्या.
कडून आपण वरती गेल्यानंतर आपण उजवीकडनं आपण खाली आपण यायचं आहे. आणि त्यातच माजी कार्यसम्राट नगरसेवक आदरणीय दीपकजी वेतकर साहेबांचंही पाहतो आपण इथे आगमन झालं, त्यांच्याही वतीने शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. सोशल मीडिया म्हणा किंवा आपले पत्रकार बंधू म्हणा, असंख्य गर्दी आहे. तर या पत्रकार बंधूंचंही खऱ्या अर्थाने आजचा हा संपूर्ण कार्यक्रम कव्हर करण्यासाठी उपस्थित झालेल्या आमच्या पत्रकारांच्या बंधूंचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आणि आपण डावीकडून वरती गेलात की उजवीकडून आपण खाली यायचं आहे, लक्षात घ्यायचं टू वे रोड आहे. त्यामुळे ह्या मंचावरती आपण अधिक गर्दी न करता आपल्या शुभेच्छा आपण डावीकडून आपण वरती जायचं आहे आणि उजवीकडून आपण खाली यायचं आहे. आणि ज्यांच्या शुभेच्छा देऊन झाल्या असतील होणार आहे. तर त्यानिमित्ताने सर्वांनाच वरती येत मंचावरती राजाभाऊंना शुभेच्छा देण्यासाठी वेळ मिळाला पाहिजे, जागा मिळाली पाहिजे. सूरजजी तडवी साहेब आणि आमचे हितेशजी कडवे या दोघांचंही सहर्ष स्वागत आहे, खूप खूप स्वागत आहे. आणि ज्यांच्या शुभेच्छा देऊन झाल्या असतील कृपया आपण हॅलो लक्षात घ्यायचं आहे, बर्थडे आपल्या सर्वांच्या लाडक्या अशा व्यक्तिमत्वाचा यंग डॅशिंग डायनामिक सन्माननीय बर्थडे राजाभाऊ गवारी साहेबांचा. आणि त्यानिमित्तानं गर्दी ही प्रचंड आली बरं का. तर लक्षात घ्यायचं आता या मंचावरती महाप्रचंड अशी गर्दी आहे आपल्या सोबत.